शनी महाराज तेरा तारखेपासून वक्री झालेत, त्याचा मेष राशीवर काय परिणाम होणार आहे पाहूयात आपण. वक्री झालेल्या शनी महाराजांचा मेष राशीवर होणारा परिणाम. मेष राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होणार आहेत पाहूयात. मेष राशीवर शनी महाराज, वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होणार आहे. या व्हिडिओच्या डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर फक्त मॅसेज करायचा. जर कोणाला पर्सनल रीडिंग हवी असेल, टॅरो कार्ड्सचे क्लासेस मी घेते, जर कोणाला क्लासेस करायचे असतील तर मला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मॅसेज करू शकता. Only messages. मेष राशीवर काय परिणाम होतोय वक्री शनी महाराजांचा? मेष राशीवर काय परिणाम होतोय वक्री शनी महाराजांचा? मेष राशीवर होणारे परिणाम. शनी महाराजांचा मेष राशीवर होणारा परिणाम. शनी महाराजांचा मेष राशीवर होणारा परिणाम. बॉटमला एस ऑफ कप्सचं कार्ड आहे. दत्तगुरूंची energy, the star, ace of wands, ten of pentacles, nine of swords, page of wands, Five of Swords, Six of Cups, Knight of Wands, King of Wands, Four of Cups, Six of Swords, Seven of Cups, Ace of Pentacles, the Fool, Three of Cups, the Lovers, the World, the Emperor, Seven of Wands, Ace of Swords, Knight of Cups, Nine of Pentacles. खूप सारे कार्ड्स आलेत. Death, Five of Wands. Death कशासाठी आले पाहूयात. अशी कुठली गोष्ट आहे की जी संपणार आहे मेष राशीसाठी? सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे स्वामीचे गुरुचे वेव्ज जास्त आहेत, म्हणजे गुरु उपासना करा, सद्गुरूंची उपासना करा. ज्यांच्या आयुष्यात गुरु नसतील त्यांनी गुरु बनवा, किंवा तुमचे जर कोणी गुरु असतील ते जे तुमचे श्रद्धास्थान आहे अशा गुरूंकडून मार्गदर्शन घ्या, त्यांचं त्यांचे आशीर्वाद घ्या. मेष राशीसाठी कामाच्या बाबतीत ज्यांना व्यवसाय करायचा आहे, काम करायचं आहे, की ज्यांची बरेच दिवसांपासूनची काही महिन्यांपासूनची इच्छा आहे बरेच, तर अशा व्यक्तींच्या आयुष्यात तशी संधी येते आहे, व्यवसायाची संधी, कामाच्या चांगल्या संधी त्यांच्या आयुष्यामध्ये येत आहेत, ज्याच्यासाठी तुम्ही आत्तापर्यंत बरेचसे प्रयत्न केलेले आहेत, खूप लढलेला आहात, परिस्थितीशी, लोकांशी संघर्ष केलेला आहे तुम्ही. काहींना एका मेष राशीच्या व्यक्तींना म्हणजे अशी गव्हर्मेंटचा जॉब पण आपण म्हणतो ना, सरकारी नोकरीसाठी, तर काही लोक अशी आहेत की त्यांना चांगल्या हुद्द्यावर एक तर त्यांचं प्रमोशन होणार आहे, जर ते असतील सरकारी नोकरीमध्ये तर त्यांचं प्रमोशन होणार आहे, आणि ज्यांना हवी असेल नोकरी त्यांचे पण एका चांगल्या पदावर त्यांची नियुक्ती होणार आहे. तर गुरुची एनर्जी स्ट्रॉंग आहे, थोडी गुरु उपासना करा, गुरु महाराजांची उपासना, गुरुग्रहाची उपासना करा.
पैशांच्या बाबतीत खूप छान, म्हणजे तेच व्यवसाय आणि काम याच्यातून तुम्हाला आर्थिक लाभ कसा येईल ह्याच्या खूप छान संधी तुमच्याकडे येताना दिसत आहेत. एक एनर्जी अशी आहे की पास्टमध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत तुमच्या आयुष्यामध्ये, कोणतीही घटना घडलेली असू दे की जिथे तुमची फसवणूक झालेली आहे एखाद्या थर्ड पार्टीमुळे, एखाद्या कोणत्या तरी जवळच्याच पण तिसऱ्या व्यक्तीमुळे तुम्हाला दुःख वेदना सहन कराव्या लागल्या आहेत. तुम्हाला काही जणांना तुमच्या फॅमिलीमधून किंवा काही जणांना कुटुंबासमवेत बाहेर पडावं लागलं आहे, लांब जावं लागलं आहे, नुकसान झालं आहे. कामाच्यामध्ये आत्तापर्यंत खूप सारे अडथळे येत होते. म्हणजे अशा परिस्थितींना की जिथे वाद विवाद, सारखं भांडण तंटा आणि नात्यामध्ये, नातेसंबंधामध्ये म्हणजेच तुमचं जे काही वैवाहिक जीवन किंवा जोडीदार असेल त्यांच्यामध्ये खूप वादविवाद होत होते सारखे. ते वाद इतक्या टोकाला की काही काहींची नाती तर संपलेलीच आहेत त्या वादामुळे, की असं झालं की सगळं संपलंय आता आणि तुम्ही त्यांच्यापासून लांब गेलेला आहेत किंवा ते तुमच्यापासून लांब गेलेले आहेत. असाही काळ बरेच जणांचा गेलेला आहे. त्याच्यामुळे खूप मानसिक वेदना आहे, त्याच ह्याच्यात आहात. <coughs> तर या वक्री शनी अवस्थेमध्ये अशी भूमिका आहे की ते नातं किंवा ते लांब गेलेली व्यक्ती, ते लांब गेलेलं प्रेम, ते नातं त्या मानसिक विकारातून, मानसिक दुःखातून बाहेर काढण्यासाठी काही संधी येत आहेत की जे वादविवाद झालेले आहेत किंवा आत्ताही जर काही वाद चालू असतील तर ते वाद, ती भांडणं थांबावीत. काही भांडणाचे आहेत, जर काही वैवाहिक जीवनामध्ये, जोडीदारामध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी पार्टनरशिपमध्ये सुद्धा काही तुमची भांडणं किंवा वादविवाद चालू असतील तर वाद घालू नका. त्याच्यामुळे काय होईल, तुमचं आणखीन जास्त नुकसान होण्याची शक्यता आहे. आणि ते वादविवादामुळे मग ते संपण्यापेक्षा प्रेमाने शांतपणे बसून मिटवा. कोणत्या गोष्टी अशा घडलेल्या आहेत किंवा काय घटना घडल्या आहेत हे शांत बसून कोणाची काय चूक झाली आहे त्या गोष्टी पूर्णतः मिटवण्याचा प्रयत्न करा.
खूप सुंदर, पण काहींच्या त्या वादामुळे जर तुम्ही असेच वाद घालत राहिला तर एक असं सुंदर नातं, ज्याला आपण म्हणू की खूप जवळचं नातं आहे, तुमचं वैवाहिक जीवन आहे, तेही पूर्ण संपण्याच्या ह्याच्यावर, त्या वादामुळे ते संपण्याची, ते तुटण्याची ती एनर्जी आहे जास्त. संधी येणार आहेत मेष राशीच्या काही व्यक्तींना. हो, बऱ्याचशा संधी येणार आहेत. त्या संधी अशा असणार आहेत की तुम्ही जे एफर्ट्स घेताय, ज्या संधींची तुम्ही वाट बघताय, ज्या जे तुम्ही अफर्मेशन्स देताय की मला हवं आहे, मला पाहिजे आहे, तर चांगल्या वाईट मग त्या व्यक्ती, कामं असं कोणत्याही रूपात त्या संधी तुमच्याजवळ येत आहे. खूप भरभरून संधी येत आहेत तुमच्याजवळ, पैशाच्या बाबतीत पण संधी येत आहेत. त्याच्यामध्ये कोणत्या मार्गाने कुठल्या संधीचा फायदा करून घ्यायचा, कुठल्या संधीवर काम करायचं याचा तुम्हाला विचार करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्या प्रत्येक संधीकडे, संधी आहे त्या प्रत्येक संधीचा विचार करा. तो विचार करण्यासाठी तुम्ही परिपूर्ण आहात, तुम्हाला ते ज्ञान आहे, आत्तापर्यंतचे आलेले तुम्हाला अनुभव आहेत. जर विद्यार्थी असतील, तुम्ही तुमच्या नवीन व्यवसायाची किंवा नोकरीसाठी जर तुम्ही बघत असाल तर तुम्ही कोणत्या बाबतीत तुम्हाला अनुभव आहे कामाचा, किंवा जो कामाचा अनुभव तुम्हाला घ्यायचा आहे तर कुठल्या विषयाचा अभ्यास आहे तुमचा, कोणत्या विषयाचं ज्ञान आहे, या गोष्टीचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर समोर फक्त असं होऊन देऊ नका की समोर दिसतंय आणि फक्त त्या दिसण्यावर म्हणजे भाळून की खूप छान वाटतंय, अट्रॅक्शन असतं ते एक, फक्त दिसण्यावर भाळू नका. ते तुमच्या किती फायद्याचं आहे, ते किती योग्यतेचं आहे, आत्तापुरता विचार न करता लांबपर्यंतचा विचार करा की पुढे जाऊन याच्यामुळे मला किती फायदा होणार आहे, हे किती माझ्यासाठी महत्त्वाचं आहे किंवा माझ्या गरजेचं आहे. खूप या एनर्जीमध्ये तुम्हाला नाही जायचं. तुम्ही जर असे गेलात तर की मला माहिती आहे, मला सगळा अनुभव आहे या कामाचा, मला भरपूर अनुभव आहे, मला माहिती आहे मला कसं जायचं आहे पुढं, आणि त्या अति कॉन्फिडन्स आपण ज्याला असं म्हणतो की खूप अति आत्मविश्वासाच्या जोरावर तुम्ही जर चालत राहिला तर तुमचं नुकसान होण्याची पण शक्यता आहे.
पैशांच्या बाबतीत फार मोठं नुकसान होण्याची शक्यता दाखवते जर तुम्ही काळजी घेतली नाही तर. तुमच्या आजूबाजूचे लोक, तुमच्या आसपासचे असेही लोक आहेत की त्यावेळेस तुम्हाला म्हणतील, अरे बघ बाबा काय करतोयस किंवा काय करतीयस, नीट बघ, नीट विचार कर. तर थोडंसं जे ज्या अनुभवी व्यक्ती आहेत, मानाने वयाने ज्या अनुभवी व्यक्ती आहेत त्यांचा सल्ला घ्या, त्यांचं मार्गदर्शन घ्या या बाबतीमध्ये. आणि जशी वृत्ती, शनिदेवांचं काम असतं की न्याय करणं, जशी तुमची वृत्ती असणार तसं तुम्हाला ते फर फळ मिळणार. जी लोकं निगेटिव्हमध्येच आहेत, नकारात्मक ऊर्जा, कुठली तरी गोष्ट खटकली आहे, त्यांना लागलेली आहे, खूप अतिशय मानसिक त्रास आहे, चिंता आहे, जर तुम्ही त्या मानसिक चिंतेमध्येच राहिलात तर तुमच्यासाठी ज्या संधी येत आहेत त्या संधींकडे जर तुम्ही पाहिलंच नाहीत तर ते ब्लॉकेजेस, तुमच्या कामातले अडथळे आणखीन वाढत जातील. त्याच्यामुळे त्या जो पास्ट घडलेला आहे मागचा, त्याच्यातून बाहेर व्हा. काही जणांच्या मेष राशीच्या व्यक्तीच्या जीवनात अशा व्यक्ती आहेत की तुमच्या जवळचं सगळं हिरावून घेऊन, जे तुम्ही काम करताय ते तुमच्या जवळचं सगळं काढून घेऊन वरती म्हणजे त्या कामामध्ये अडथळे आणायचे, ते काम कुठेतरी थांबवायचं, एक स्टक भूमिका, तुमच्याबरोबर वादविवाद करून, भांडणं करून, किंवा तुम्ही त्या भूमिकेत जाण्याची शक्यता आहे की मी किती स्ट्रॉंग आहे, मी कसा आहे, एक प्रकारचा ज्याला आपण म्हणतो गर्व, अहमभाव जो असतो तो येऊन देऊ नका. त्याच्यामुळे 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 सुद्धा नुकसान होण्याची खूप मोठी शक्यता आहे. ऑल ओव्हरच एनर्जी छान आहे. स्वतःवर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला तुमचा विकास कसा करता येईल, सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला कोणत्या दिशेने पुढे जायचे, स्पीडने पुढे जायचे. प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट हवी असते, पण तुम्हाला नक्की काय हवंय, कोणत्या क्षेत्रामध्ये, कोणत्या कामामध्ये तुम्हाला लक्ष द्यायचं आहे याचा विचार करा. इतकाही विचार करू नका की फक्त विचार करण्यातच चाललंय, त्या संधी येत आहेत पण आणि तेवढ्या स्पीडने त्या जात आहेत पण. काही संधी अशा असणार आहे, तुम्ही फक्त विचारच जर करत राहिला त्या संधी तुमच्या हातून निसटून जाऊ शकतात, तो कालावधी तुमचा जाऊ शकतो. मग असं होणार की काय झालं एवढं म्हणत होते पण मला तर काहीच मिळालं नाही, तर असं नाही. जे तुम्हाला मिळतंय, जे तुमच्याकडे येतंय त्याच्याकडे लक्ष द्या.
वैवाहिक जीवनासाठी खूप मोठा संदेश आहे. पार्टनरशिपसाठी, वैवाहिक जीवनासाठी जोडीदाराबरोबर तुमचे वादविवाद होतील आणि ते इतके मोठे ताणतणाव, ते इतके विकोपाला जातील की अक्षरशः तुमचं जे नातं आहे ते पूर्णतः संपून जाईल, तुटून जाईल. भूतकाळामध्ये ज्या व्यक्ती तुमच्याबरोबर होत्या, ज्या व्यक्तींनी तुमच्याबरोबर मैत्री केली होती आणि एखाद्या तिसऱ्याच व्यक्तीमुळे त्या व्यक्ती तुम्हाला सोडून नि निघून गेल्या होत्या, तर त्या व्यक्ती पुन्हा तुमच्या आयुष्यात येण्याची ऊर्जा आहे इथे. पुन्हा तुमच्या त्या आयुष्यात येत आहेत आणि तुम्ही छान सेलिब्रेट करताय ते, ही एक एनर्जी आहे. ऑल ओव्हरच एनर्जी खूप छान आहे. मेष राशींसाठी खूप साऱ्या संधी येत आहेत. फक्त तुम्ही कितपत त्यांचा फायदा घेताय, किती लक्ष देताय, का नुसतं विचार करण्यातच त्या संधी गमावताय हातातल्या. आर्थिक नुकसान दाखवताय. जर अति आत्मविश्वास तुम्ही कॉन्फिडन्सने पुढं गेलात, चुकीचा मार्ग निवडला, चुकीचं कर्म, चुकीच्या निगेटिव्ह व्यक्ती, चुकीच्या संगती, हे सगळी कारण कारणीभूत आहेत. तुमचं फार मोठं आर्थिक नुकसानसुद्धा होऊ शकतं. ज जे तुमच्याजवळ आत्ता आहे ते तुमच्या हातातून जाण्याची शक्यता आहे. वादविवादाचे खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे. वादविवाद टाळा कुठल्याही गोष्टींवरून, त्या एनर्जीमध्ये अजिबातच जाऊ नका. ब्रेक थ्रूथ सांगितलं ना, अहंकार, गर्व, कुठल्या तरी गोष्टीचा अहंकार, पण एखाद्या गोष्टीचा अहंकार झाला, क्रिएटिव्हिटी, की तुम्हाला तुमच्यावरच अहंकार आहे, मी कसा आहे, माझं कर्तृत्व काय आहे, या अहंकारामध्ये जर तुम्ही गेला तर त्या अहंकाराला नक्कीच कुठेतरी त्याच्यावर घात केला जातो. तो अहंकार, तो गर्व, त्याच्यावर आघात होण्याची शक्यता आहे. आज प्रत्येकाला काहींना कामाच्या बाबतीत असो, मी कसं काम करतोय, मी कसा व्यवसाय चालवतोय, मी म्हणजे मीपणा, जिथे मीपणा हे माझ्यामुळं आहे. आज जी सांपत्तिक स्थिती आहे, आज जी फॅमिली हे माझ्यामुळं आहे, मी आहे म्हणून सगळे, हा जो मी आहे हा मी बाजूला ठेवायचा आहे तुम्हाला. ज्या व्यक्तीने सांगितलं की काहीतरी त्यांना मानसिक ताण आहे, त्या ताणामधून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. ज्या आत्ता संधी तुमच्या समोर येतील त्या संधींचा जो तुम्हाला आत्तापर्यंत आलेला अनुभव आहे, बराच अनुभव तुम्हाला आलेला आहे, त्या अनुभवाचा उपयोग करून त्या अनुभवाने आलेल्या संधींकडे तुम्हाला शांतपणे पाहायचं आहे, त्या संधींचा विचार करायचा आहे. आणि फक्त पाहणे आणि विचार करणेच नाही, तर त्याच्यावर ॲक्शन घेऊन पुढे पण जायचं आहे, पण थोडक्यात विचार करून पुढे जावा.
असं खूप अति कॉन्फिडन्सनी पुढे जाऊ नका. शेअरिंग हे व्यक्तिमत्व बऱ्याचशा लोकांना, तुम्हाला काही जणांना अचानक काही संपत्ती मिळणं, छान मोठ्या पदावर जाणं, म्हणजे आहे त्या परिस्थितीमध्ये खूप चांगली उन्नती होण्याचे चान्सेस किंवा तशा संधी आहेत. फायटिंग ही एनर्जी स्ट्रॉंग आहे, म्हणजे ज्याला म्हणतो वादविवाद, मग त्याच्यामुळे नुकसान, आणि हे नुकसान सगळ्याच्या बाबतीत मानसिक त्या मानसिक आर्थिक नुकसान, मानसिक नुकसान, नात्यांमधलं नुकसान, लोक दूर जाण्याची, ना नातं पूर्णतः तुटून जाण्याचं सुद्धा नुकसान दाखवते. हा काळ तुम्हाला एकदम शांततेत घालवायचा आहे. शांतता शांत राहा आहे त्या परिस्थितीचा शांततेने विचार करा. कोणताही गर्व किंवा अहंकार तुमच्यामध्ये येऊन देऊ नका. समोरच्या व्यक्तीचं पण ऐकून घ्या, ती भावना ठेवा. ती ती एक गोष्ट असू दे की त्याचं सुद्धा ऐका, त्याचं काय म्हणणं आहे हे समजून घ्या, त्याला काय म्हणायचं आहे हेही समजून घ्या. फक्त मी म्हणजे सगळं असं करू नका. आणि चांगलं वाईट तर नक्कीच ही गोष्ट तर खूप वेळा रिपीट केली आहे. ऑल ओव्हरच खूप छान एनर्जी आहे. तुम्ही त्याचा कसा फायदा घेताय हे तुमच्यावर आहे. वादविवादाची एनर्जी स्ट्रॉंग आहे तर त्याच्यापासून मात्र लांब राहा, कारण का त्या वादविवादामुळे तुमचं फार मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे.